बातमी लोणावळ्यामधून आहे. लोणावळ्यामध्ये दुहेरी हत्याकांडाचा निकाल लागलेला आहे. पुरावा नसल्याने आरोपीची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. आरोपी सलीम शेख निर्दोष सुटलाय. Pune सत्र न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे. दुहेरी हत्याकांडाचं प्रकरण लोणावळ्यामध्ये झालं होतं, मात्र यामध्ये जो आरोपी होता त्याची आता निर्दोष सुटका करण्यात आलेली आहे. 7 वर्षांपूर्वीची ही घटना होती. Pune सत्र न्यायालयाने आता हा निर्णय दिलाय. लोणावळ्यामध्ये दुहेरी हत्याकांड झालं होतं, त्याचा निकाल आता लागलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, पुण्यात सत्र न्यायालयाचा निकाल आज समोर येतो आहे आणि तो म्हणजे आरोपी सलीम शेख याला निर्दोष सोडण्यात आलेला आहे, कारण त्याच्या विरोधात काही सबळ पुरावे सापडलेले नाहीयेत. दुहेरी हत्याकांड जे झालं होतं लोणावळ्यातील, तर या संदर्भात काय अधिकची माहिती आहे?
बरोबर आहे. 2017 सालची सगळी घटना आहे आणि दुहेरी हत्याकांडामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये जी आहे ती खळबळ उडाली होती आणि गेले अनेक वर्ष ही केस सुरू होती आणि यामध्ये जे मुख्य आरोपी होते त्यातील एक मुख्य आरोपी हा अल्पवयीन होता, तर दुसऱ्या आरोपीच्या विरोधात गेले अनेक दिवस जी आहे ती सुनावणी पार पडत होती. परंतु आज जो आहे तो निकाल लागलेला आहे या केसचा आणि पुरावा नसल्यामुळे जे आहे तो या गुन्ह्यामधला मुख्य आरोपी आहे, या मुख्य आरोपीची निर्दोष मुक्तता जी आहे ती करण्यात आलेली होती.
जी
खरं तर या संपूर्ण खटल्यामध्ये सरकारी वकील म्हणून नामवंत असणारे उज्ज्वल निकम यांनी कामकाज जे आहे ते पाहिलेलं होतं. Pune जिल्हा सत्र न्यायालयामध्ये ही संपूर्ण घटना जी आहे त्याची सुनावणी पार पडत होती, परंतु निर्दोष मुक्तता जी आहे ती या आरोपीची झालेली पाहायला मिळते.
जी
त्यामुळे आता ही केस जी आहे ती कदाचित सरकारतर्फे उच्च न्यायालयामध्ये जाऊ शकते आणि त्याच्या ठिकाणी दाद मागितले जाऊ शकते. त्यामुळे आता भविष्यामध्ये काय पावले या खटल्यासंदर्भात राज्य सरकार उचलतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी जी अगदीच धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.